नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आजची तरुण पिढी म्हणजे साधारणपणे वय वर्ष सतरा ते अठरा पूर्ण झालेली, त्यांना आपले आईवडील शत्रू वाटतात का? आपले आईवडील आपले वैरी आहेत असं का वाटतं? आपले जन्मदाते आईवडील त्यांना एवढे परके का वाटतात, इतके दूरचे का वाटतात? की गरज सरो आणि वैद्य मरो. या मुलामुलींना वयात आल्यावर म्हणजे साधारणपणे सतरा अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर, वीस बावीस वय असताना आपण म्हणू की एवढं आकाश ठेंगणं होतं, त्यांना स्वर्ग फक्त दोन बोटे बाकी राहतो एवढे त्यांना स्वतः आपण कोणतरी मोठे झाल्यासारखं भास होतो आणि त्यांना जग मात्र एवढं जवळचं वाटतं आणि आपलेच आईवडील त्यांना परके वाटू लागतात, दूरचे वाटू लागतात, लांबचे वाटू लागतात. असं का होतं? ते जगावर विश्वास ठेवतात, सर्वांवर विश्वास ठेवतात, पण आपल्याच आईवडिलांवर म्हणजे आपल्या शिक्षणासाठी आपलं घर, आपल्या आईवडिलांनी त्यांचे दागिने गहाण टाकले असतात, घर गहाण टाकलेलं असतं, अशा आईवडिलांवर मात्र विश्वास टाकायला ही मुलं धजावत नाहीत. मग त्यांचा परक्या माणसांवर विश्वास आणि आईवडिलांवर आईवडिलांवर मात्र विश्वास नसतो की विश्वास नाही असं दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं. मनातलं सारं ती कुणाकडे बाकी कुणाकडे बोलतात, पण आईवडिलांशी मात्र मनातलं सारं ती बोलायला ती बोलत नाहीत, बोलायला धजावत नाहीत. असं का होतं? असा परकेपणा का? परकी लांबची माणसं किंबहुना स्वार्थी काही मतलबी मित्र मित्रमंडळी सांगेल ते सगळं खरं आणि आपल्यासाठी खस्ता खाल्लेले, कर्जबाजारी झालेले, घरं गहाण टाकलेले आईवडील सांगतील ते सगळं खोटं. असं कसं काय होतं? मंडळी, यासाठी का पालक आपल्या मुलांसाठी खस्ता खातात, कर्ज काढून आयुष्यभर हप्ते फेडतात, स्वतःचे घरदार गहाण टाकतात, दागिने विकतात, ह्याचा कुठेतरी विचार व्हायला हवा. याच्या बदल्यात पालकांची काय अपेक्षा असते? तर एकच अपेक्षा असते की ह्या सर्व परिस्थितीची आपल्या मुलांनी जाणीव ठेवावी.
म्हणून तर शिक्षण चालू असताना पालक किती प्रकारच्या खस्ता खातात, कष्ट करतात. मुलांनी जाणीव ठेवावी, समाजात चांगलं नाव कमवावं, त्यांनी काही विमान खरेदी करून आपल्याला द्यावं अशी पालकांची अपेक्षा नसते, किंवा नवीन घर घेतलं ते आमच्या नावावर करा अशी कुठल्या आईवडिलांची पालकांची अपेक्षा नसते. तर समाजात नाव कमवावं, आम्हाला कमी पडेल असं कुठं वागू नये, अशी त्यांची एवढीच माफक अपेक्षा असते. मग त्यामुळे पालकांची अशी धारणा असते की आम्ही जे कष्ट उपसले, आम्ही जे कष्ट केले, आम्हाला जे वाईट दिवस होते तसे मुलांना येऊ नयेत, आणि आम्हाला जे मिळालं नाही ते आमच्या मुलांना मिळावं. त्यांच्या नशिबाने आम्ही कष्ट करायला खंबीर आहोत, ठाम आहोत, खमके आहोत, मग मुलांना काय कमी पडून द्यायचं नाही, अशीच कुठल्याही पालकांची किंवा आईवडिलांची इच्छा असते. आणि त्यामुळे पालक कुठलेही कोणत्याही प्रकारचे कष्ट करून आपल्या मुलाबाळांना पाहिजे ते हवं ते देत असतात आणि त्यांना शिक्षण देत असतात. सर्व ह्या सर्व परिस्थिती नसतानाही पालक मुलांचे सर्व प्रकारचे लाड पुरवत असतात. उदाहरणार्थ बघा, पहिली दुसरीपासून ट्युशन असते, त्या ट्युशनची शिकवणीची फी किती असते, लगेच मूल ते दुसरी तिसरी चौथीला गेल्यावर सायकल घेतली जाते, त्यानंतर कॉलेजला गेल्यावर लगेच कर्ज काढून टू व्हीलर घेतली जाते. म्हणजे हे पालक कशासाठी करतात, त्यांची काय अपेक्षा असते? आणि मुलं मुलांना काय वाटतं की आपल्यासाठी आपले आईवडील वीस वर्ष वीस पंचवीस वर्ष एवढे कष्ट करतात, त्याची मुलांनी जाणीव ठेवली पाहिजे. वीस पंचवीस व या उलट काय होतं की वीस पंचवीस वर्ष आईवडील तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलांना जपतात, मुलाला मुलांना सांभाळतात. मुलं हे सगळं क्षणार्धात विसरून जातात आणि त्यांच्या आयुष्यात आलेले दोन चार दिवसात किंबहुना दोन चार महिन्यात कुणीतरी मुलगा किंवा कुणीतरी मुलगी आलेली असते, त्यांच्यावर ते पटकन विश्वास टाकून मोकळे होतात. आणि आईवडील एवढ्या वर्ष वीस पंचवीस वर्षापर्यंत सांभाळतात, कष्ट करतात, त्यांना ते पटकन विसरून जातात. म्हणजे ते सांगतील ते सगळं खोटं आणि हे नवीन आलेल्या आयुष्यात असतात ते सांगतील ते सगळं खरं. असं कसं काय होतं? आणि हे असं वागायला मन धजावतं तरी कसं? ह्या संदर्भात जरा पालक काही बोलले, समजा मूल चुकीचं वागतंय आणि पालक काही बोलले तर यांची लगेच मनं दुखावतात, टोकाचा निर्णय घेतात. मग तो टोकाचा निर्णय घेत असताना मुलं असा विचार करत नाही की पालक आपल्या भल्याचा विचार करणार आहेत आणि भल्यासाठी आपल्या बोलत आहेत, सांगत आहेत, आणि आपण काही वाईट चुकीचा चुकीचा अविचारणे निर्णय घेतला तर त्या त्याची शिक्षा आपल्या पालकांना आयुष्यभर भोगावी लागणार आहे, त्यांना आयुष्यभर याचं दुःख होणार आहे.
त्यामुळे मुलांनी याचा विचार करता करायला हवा की पालकांना किती दुःख द्यावं. ह्याचं पालकांना आपण जे काय बरं वाईट समजा करू त्याचं पालकांना दुःखच होणार आहे आणि ते दुःख त्यांना आयुष्यभर पुरणार आहे. पुढील परिणामांची किंबहुना आपल्या पालकांवर काय आफत ओढवते ह्याचा विचार करायला हवा. त्यांना किती दुःख होणार आहे. समाजात आपल्या आईवडिलांना कमीपणा येता कामा नये याची काळजी खरं तर प्रत्येक मुला मुलींनी घ्यायला हवी. मंडळी, ह्याला नक्की जबाबदार कोण असाही प्रश्न येतो. परंतु ह्याला बाहेरचं आकर्षण जबाबदार आहे का? हा फोपावलेला चंगळवाद जो आहे, भोगवाद आहे, अतिभोगवाद, भौतिकवाद, हा सगळ्याला जबाबदार आहे का? टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप हे सगळे ज्याचं आकर्षण जे मुलांना वाढलेलं आहे आणि ऐपत नसताना पालकही मुलांना सगळे घेऊन देत असतात, तुम्ही आम्ही सर्वच जण, त्यामुळे ह्याचाही परिणाम कुठेतरी होतोय का ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. काय होतं, अगदी स्पष्ट सांगायचं तर मुलांचे जरा जास्ती आपण जास्त सर्वजण लाड करतो, ते मागतील ते सर्व आपण पुरवत असतो, मग आपले ऐपत असो अथवा नसो. आणि मुलांनाही त्यामुळे अशी सवय लागून गेलेली आहे की आपण जे मागू ते आपले पालक देतात. मग आपण जरा हट्ट केला की अमुक वस्तू आपल्याला मिळून जाते, मग पालकांची ऐपत असो किंवा नसो, ते दागदागिने आई गहाण टाकून आपल्याला सर्व काही देते. अशी पालकांनी मुलांनाही सवय लागून राहिलेली आहे. त्यामुळे आपले लाड पण थोडे अति होतात असं वाटतं की मुलांना प्रेम दिलंच पाहिजे, पण प्रेमासोबत धाकही द्यायला हवा. मंडळी, पूर्वी बघा की मुलं आईवडिलांना उलट बोलणं सोडाच, उलट कधी बोलत नसतच. आपल्या आईवडिलांशी वय वडिलांविषयी त्यांना तीव्र आदर वाटायचा, परंतु म्हणजे उलट बोलणं हा प्रकार नव्हताच. परंतु याशिवाय त्यांच्या साध्या नजरेलाही मुलं घाबरत असत, आईवडिलांच्या नजरेलाही मुलं घाबरत असत. आता कुटुंब खरं तर लहान झालेली आहेत, एक मूल, जास्तीत जास्त दोन मूल, एवढंच कुटुंब सीमित आहे. त्यामुळे ह्या मुलांना हवं नको ते सगळं पालक देत असतात आणि द्यायला हवंय हेही खरं आहे, फक्त कुठपर्यंत द्यायचं, त्याला कुठेतरी सीमारेषा आहे की नाही, मर्यादा आहे की नाही, हे याचाही कुठेतरी आपण तारतम्याने विचार करायला हवा. या उलट पूर्वी काय होतं, कुटुंब मोठं असायचं, पाच सात मुलं त्या कुटुंबात असायची. त्यामुळे न्याहारी काय असायची? आत्ता मुलांना न्याहारी काय असते तर मॅगी असते, इडली असते, मसाला डोसा असतो, उत्तप्पा असतो, ते मागतील ते सगळं काही असतं. पूर्वी काय असायची तर एक भांडं एक मोठं भांडं चुलीवर ठेवलं जायचं आणि त्या भांड्यामध्ये मऊ भात केलेला असायचा. त्याला आता आपण ग्रामीण भाषेत खिमट म्हणतो. तो मऊ भात सर्व मुलं खात असत, तीच न्याहारी असायची. आणि मुलांना शिस्त, संस्कार हेही असत. त्यामुळे आत्ता एकूणच ह्या सगळ्या मर्यादा ओलांडल्यामुळे, सगळ्यांनीच मर्यादा ओलांडल्यामुळे ही स्थिती ही आलेली आहे. याला समाज म्हणून खरं तर आपण सर्वजण जबाबदार आहोत. आपल्या सगळ्यांची जी जबाबदारी आहे, आपण समाजानेच एकत्र येऊन सर्व जात पात, भाषा, भेद, धर्म सगळे भेद पलीकडे, कारण त्या पलीकडचा प्रश्न आहे. आणि हे सगळे भेद विसरून सगळ्यांनी तरुण पिढीसाठी, देशाच्या भवितव्यासाठी, आपण आपल्या समाजाच्या भवितव्यासाठी एकत्र यायला हवं. आणि याच्यावर कुठेतरी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करायला हवं की आमचा समाज नक्की कुठे चाललेला आहे, तरुण पिढी नक्की कुठे चाललेली आहे. खरोखरच आजच्या तरुण पिढीसाठी संस्कार शिबिरांची गरज आहे, प्रबोधनाची प्रबोधन शिबिरांची गरज आहे. पूर्वी काय व्हायचं तर संस्कार शिबिर हे आपल्या घरीच असायचं. प्रत्येकाच्या घरोघरी संस्कार शिबिरही असायची. माझे आजोबा एकदा मला म्हणाले होते, साधारणपणे मी लहान होतो, सहावी सातवीला असेल, आजोबांनी हाक मारली आणि मी ओ म्हणून म्हणालो. तर मी मग जवळ मला बोललो, त्यांनी जवळ बोलवली. मला म्हणाले, बघ, मोठ्याने हाक मारल्यावर कधी ओ किंवा काय असं म्हणायचं नसतं, तर आलो असं म्हणायचं. हा एक संस्कारांचा भाग झाला. त्या क्षणाला मला कळलं की मोठ्याने हाक मारला आपण आलो म्हणायचं असतं. मंडळी, माझी आई मला नेहमी सांगायची की बापू, आपले नेहमी पाय जमिनीवर असायला हवेत. म्हणून जेवण आपण जमिनीवर का करायचं तर त्या निमित्त आपण जमिनीवर राहतो. माणसाने कायम जमिनीवरच राहिलं पाहिजे. आपल्याला एवढं सारं मिळतंय, एवढ्या साऱ्या सुविधा मिळत आहेत, एवढं सारं मिळतंय, मग आपण आपल्याला जे मिळतंय ते इतरांना न मिळणारे पण लोक आहेत ना या जगामध्ये, न मिळणारी मुलं आहेत, त्यांचं कसं आहे, ते कसं जीवन जगतायत कष्टामध्ये, काही न मिळता देखील. तर आपल्याला एवढं सगळं मिळतंय हे आपण खूप मानलं पाहिजे, मोठं मानलं पाहिजे आणि त्यात समाधान आणि आनंद मानला पाहिजे. त्यामुळे आपल्या आईवडिलांच्या, आपलं आईवडील आपल्यासाठी एवढं काही करतात, मग त्यांच्यासाठी त्यांच्या काही आपल्याकडून अपेक्षा असणारच. त्या अपेक्षा असणं हे गैर कसं काय? त्यामुळे त्यांना आपण आनंद दिला पाहिजे, आनंद मिळवून दिला पाहिजे, समाधान मिळवून दिलं पाहिजे. असा आपण त्यांना समाधान आणि आनंद मिळेल असाच आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यांना कमीपणा येणार नाही असंच आपण वर्तन आपलं ठेवलं पाहिजे. असाच तरुण पिढीने खरं तर विचार केला पाहिजे.
या उलट त्यांना दुःख होईल, पश्चाताप होईल असं वर्तन मुलांनी करता कामा नये अशी पालकांची आणि समाजाची एकूण अपेक्षा असते. आणि सर्वात मुख्य म्हणजे मुलांची धारणा असली पाहिजे, आपले पालक हा आपल्या हिताचाच विचार करणार आहे. कुठं कोणता पालक जगातला आपल्या मुलांच्या अहिताचा विचार करेल? नाही करणार. कोणताही पालक, कोणत्याही आई वडील आई वडील ते गरीब असोत, कोणत्याही वर्गात असो असोत, ते श्रीमंत असोत, कुणीही असोत, तर ते पालक, ते आई वडील आपल्या मुलांच्या कल्याणाचा, हिताचाच विचार करणार. अशी मुलांची शंभर टक्के खात्री असली पाहिजे, धारणा असली पाहिजे. त्यामुळे आपल्या तरुण पिढीसाठी संपूर्ण समाजाने एकत्र येण्याची, या वळणावर एकत्र येण्याची गरज आहे, नितांत गरज आहे. आपला देश आणि संस्कृती आज खरंच कुठे झालेली आहे? मंडळी, गांधीजी असं म्हणाले होते की भारत जर ब्रिटिशांच्या मार्गाने गेला, पाश्चात्यांच्या मार्गाने गेला तर भारताला बरबादीपासून कुणीही वाचवू शकणार नाही. मंडळी, आजची सगळी स्थिती बघून महात्म्याची ती भविष्यवाणी खरी ठरते की काय असाही प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळे कारण ह्या चंगळवादी, भोगवादी भोगवादी संस्कृतीच्या मागे आमची तरुण पिढी नको तितकी लागलेली आहे का? त्यांच्या मागे आम्ही किती जायचं, त्यांचं अनुकरण, त्या चंगळवादाचं अनुकरण किती करायचं, भोगवादाचं अनुकरण किती करायचं, आणि त्यातून खरं सुख, खरा आनंद, खरं समाधान मिळतं का, स्वास्थ्य मिळतं का, की ते आम्ही गमावून बसतो? हाही सगळा कुठे ते प्रश्न आहे. हा एक चिंतनाचा, आत्मसमीक्षेचा, आत्मपरीक्षणाचा हा विषय आहे. आणि ह्याच्यासाठी खरं तर स्वतंत्र चिंतन शिबिरांची गरज आहे, ज्यामध्ये तरुणांचा सहभाग असेल. तरुणांचा सहभाग हा वाढवण्याची गरज आहे. आणि या दुष्टचक्रातून मात्र आपल्याला बाहेर पडावं लागेल. आपली संस्कृती, आपली तरुण पिढी, आपला समाज आणि आपला देश वाचवण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्यातून बाहेर पडावंच लागेल. ह्याचे कारण महात्म्याच्या स्वप्नातला, गांधीजींच्या स्वप्नातला, आचार्य विनोबांच्या स्वप्नातला स्वप्नातला स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातला भारत आपल्याला जर घडवायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपली तरुण पिढी ही वाचवावी लागेल, तिला दिशा द्यावी लागेल, तिला मार्गदर्शन करावं लागेल, तिला एका चांगल्या मार्गावर आणावं लागेल. ह्यासाठी आमच्या समाजातल्या धुरीणांनी, विचारवंतांनी, मोठमोठ्या व्यक्तींनी, माणसांनी खरं तर ह्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण हा विषय फार गंभीर आहे, फार चिंतेचा आहे. सगळे पक्ष, सगळ्या जाती, सगळे धर्म, सगळ्या भाषा ह्या पलीकडे जाणारा विषय आहे. सर्वांचं लक्ष वेधून घेणारा हा विषय आहे.
पण पूज्य गुरुजी साने गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. आपल्याला उद्याच्या युगाला उद्याच्या जगाला आकार द्यायचा आहे आणि साने गुरुजींचं भव्यदिव्य भारताचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपल्याला आपल्या तरुण पिढीपुढे आपल्याला तरुण पिढीसाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येण्याची नितांत गरज आहे, गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मंडळी, यावर आपल्याला नक्की काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.